नमस्कार. आज 25 डिसेंबर 2024, वार आहे बुधवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. विकास कामांसाठी वृक्षतोडीमुळे वनक्षेत्र 16%वर. परवा दिवशी इंडिया स्टेट फॉरेस्ट रिपोर्ट जाहीर झाली. या रिपोर्टनुसार महाराष्ट्रामध्ये वनक्षेत्र घटलेलं आहे. किती टक्क्यांनी? 4 टक्क्यांनी. याच्यापूर्वी किती होतं? म्हणजे 2 वर्षापूर्वी आपलं जंगल जे होतं, म्हणजे महाराष्ट्रामधील जे वनक्षेत्र होतं ते अगदीच 20% होतं, पण 2 वर्षामध्ये हे 16% उरलेलं आहे. आता ही आकडेवारी कुठे यूज करू शकता? तर अगदीच पहा, UPSCला डायरेक्टली महाराष्ट्राचा तिथं संदर्भ देऊ शकत नाही आपण, पण MPSCला हा आकडेवारी तुम्हाला अगदीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यानंतर IBPS सरळ सेवा किंवा राज्यसेवा या परीक्षेला येऊ शकेल का? तर 16% आकडेवारी ही येईल, परंतु कितीवरून किती कमी झाली असं डायरेक्टली तिथं प्रश्न येणार नाही. 4% कमी झाली. आता राज्यसेवेला जर स्टेटमेंट वाईज जर प्रश्न आले तर मे बी तिथं ही उपयोगाची आहे. त्यानंतर पुढची बातमी, मतदान प्रक्रिया योग्यच, काँग्रेसच्या आक्षेपांचे निवडणूक आयोगाकडून खंडन, मतटक्क्याबाबत वाढ ही सामान्य बाब असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने निकाल दिलेला आहे. आता या निकालाविरोधात पाहूयात काँग्रेस कोणते स्टेप्स वगैरे तिथं उचलेल. पहा, बेसिकली जर तुम्ही पाहिला तर 50 मतदारसंघात 50,000 नवे मतदार तिथं जाहीर झालेले आहेत. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या नंतर जी विधानसभा निवडणुका आली, स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीच्या निवडणुकामध्ये आपला 50,000ची तिथं वाढ झालेली आपलं बेसिकली दिसलं. त्यांना त्यांनी Indian National Congress Election Commission of इंडियाकडे petition दाखल केलं होतं. डन. नेक्स्ट न्यूज आहे, 67 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबरचे पैसे जमा झालेले आहेत. कॉंग्रॅच्युलेशन्स. त्यानंतर पुढे चालूयात आपण. इथे आपल्यासाठी दुसरी न्यूज गरजेची नाही. 5वी 8वी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या शुल्काचे काय, ही पण न्यूज आत्ताच आपल्याला गरजेची नाही. पहा, आगामी काळामध्ये loksatta किंवा इंडियन एक्सप्रेसवर याबद्दल लेख येणारच आहे, त्यावेळेस आपण ही न्यूज कव्हर करणार आहोत. ओके. त्यानंतर नरेंद्र मोदी यांचा लेख आलेला आहे, भारत घडवणारा नेता अटल बिहारी वाजपेयी यांच्या निमित्ताने हा लेख आहे. म्हणजे त्यांची आज पण 100वी जयंती आहे, त्यानिमित्ताचा हा लेख आहे. इंडियन एक्सप्रेसला पण हा लेख आलेला आहे. ओके. त्याच्यानंतर अलमट्टीची उंची वाढवण्याचा निषेध. आता पहा, अलमट्टी धरण 3 दिवस झालं न्यूजमध्ये आहे व याच्या पूर्वीच्याच लेक्चर्समध्ये मी सांगितलं आहे की 23 तारखेलाच आपण हे कंप्लीट केलेलं आहे, 23 ऑगस्ट 2024. ओके. त्यामुळे प्लीज सर्वांनी तो प्रिव्हियसच व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे चला, सेबी प्रमुख तक्रारदार यांना पाचारण. तर सर्वांना माहिती आहे सेबीच्या ज्या प्रमुख आहेत त्यांच्या विरोधात महुआ मोइत्रा यांनी कंप्लेंट केली होती लोकपाल यांच्याकडे. मग लोकपाल आता याबद्दल पुढल्या महिन्यामध्ये सुनावणी करणार आहे. 28 जानेवारीला सुनावणीसाठी त्यांना हजर राहण्यासाठी पाचारण करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर शेख हसीना यांच्या विरोधात तपास सुरू. अणुऊर्जा प्रकल्पात 5 अब्ज डॉलरच्या भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावरती झालेला आहे. आता अगदीच भारत आणि बांगलादेश या दोन देशांचे रिलेशन थोडंसं खटास निर्माण झालेले आपलं बेसिकली या न्यूजमधून पण पाहताच येत आहे. नेक्स्ट न्यूज आहे, सरसंघचालकांच्या विधानावर संमिश्र प्रतिक्रिया, मंदिर मस्जिद वाढ न वाढवण्याचा आव्हानावर मतांतरे. ओके. या पण न्यूजला आपण जास्त काही मत देऊ नये, कारण याच्या पूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण हे संपूर्ण काही डिस्कस केलेलं आहे. ओके. त्याच्यानंतर पुढे चला, मुख्यमंत्र्यांबाबत बदनामीकरण मजकूर प्रसारित करणाऱ्या 12 जणांविरोधात गुन्हा. आता अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा कलम काय आहे हे मला नक्की तुम्ही सांगू शकता. ओके, अभिव्यक्ती स्वातंत्र्य डन. त्याच्यानंतर पुढे चला. पुणे विद्यापीठाबद्दलचा हा लेख आलेला आहे, मी स्किप केलेला आहे. पहा, मी आता लेक्चर रेकॉर्डिंग का करतोय, कारण म्हणजे अगदी याच्यामध्ये काही बातम्याच नव्हत्या, त्यामुळे आज तुम्हाला हे जे व्हिडिओ आहे ना ते खूप लेट मिळणार आहे. पण ठीक आहे म्हटलं, इंडियन एक्सप्रेस नाही तर नाही, loksatta तरी घेण्याचा मी प्रयत्न करतोय, त्यासाठीच हा थोडासा व्हिडिओ मी रेकॉर्ड करत आहे. त्यानंतर अगदीच यामध्ये आणखीन जर काही म्हणायचं जर म्हटलं पहा तर काही आहेत ज्युनियर विद्यार्थी, पण काही नवीन विद्यार्थी आहेत जे की भरकटून जाण्याची जास्त शक्यता मी नक्कीच देतोय. आता तुम्ही याबद्दल भरकटण्याचे काय चान्सेस आहेत हे तुम्ही मेन्स आन्सर रायटिंगबद्दलचा एक मी व्हिडिओ केलेला आहे, ते तुम्ही नक्की पाहून घेऊ शकता. त्यामध्ये मी जे कोचिंग संस्थांनी रिव्हील करत नाहीत गोष्टी, त्या मी रिव्हील करण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे. तर शक्य झालं तर तुम्ही विश्वास ठेवू शकता व याला कंटिन्यू ठेवू शकता. पण पहा, अगदीच माझ्याकडे आता सध्याला वेळ कमी आहे, त्यानिमित्ताने मी शक्य झालं तर मी याला कंटिन्यू करणार आहे, आणि आता खरंच मी पण स्टॉप करण्याच्या तयारीत आहे. पहा, मी आज त्यामुळेच मी फक्त एक loksatta घेऊन आलेला आहे. ओके, जर शक्य झालं किंवा तुमचा प्रतिसाद असला तर आपण हे करूयात, अन्यथा याला सोल्युशन म्हणून आपण जे ज्युनियर विद्यार्थी आहेत, ओके, त्यांना डायरेक्टली झूम लाईव्हवरती संडेला मी वेळ काढून नक्की शिकवण्याचा मी प्रयत्न करेन. ओके, काळजी करू नका, जे माझ्यासोबत पूर्वी कनेक्टेड आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी आपण केव्हाही आहोत. पण पहा, यूट्यूब काय असं आहे, पब्लिक प्लॅटफॉर्मवर आहे व आता अगदीच कोणतीही न्यूज जर घेतलं तर त्याचे दोन इम्पॅक्ट आहेत. आता अगदीच तुम्ही हीच न्यूज पहा, कुठे गेली हे पहा, मुख्यमंत्र्यांबाबत बदनामीकरण मजकूर प्रसारित करणाऱ्या 12 जणांविरोधात गुन्हा. आता यामध्ये कोण कोण आहेत, यूट्यूबवरील पण 12 वाहिन्या आहेत. ओके, यामुळे अगदीच आर्टिकल 19 आपल्याला देण्यात आलेला आहे भारतीय संविधानानुसार, तरी देखील पहा स्वतःहून ते करून घेणं आपल्यासाठी काही गरजेचं नाही व हे मी सर्व काही रेव्हेन्यूसाठी करत नाही, याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये सर्वांना माहिती आहे. ओके, मी याच्यापूर्वी अगदी सर्वांना दाखवलेलं पण आहे की यूट्यूब रेव्हेन्यूचं मला काहीच नाही आहे, फक्त भरकटून जाऊ नये विद्यार्थी याच अजेंडानुसार मी चाललेला आहे. शक्य झालं तर कंटिन्यू करूयात, अन्यथा पाहूयात. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, संविधान भानाचं पहा, स्वायत्त संस्थांची भूमिका. आता स्वायत्त संस्था म्हटल्यानंतर काय, याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये आपण कोणत्या संस्था पाहिल्या आहेत, एक होतं नियोजन आयोग जे की बिगर संस्थात्मक होते. त्याच्यानंतर आपण अगदीच इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया पाहिलेला आहे 324 ते 329 पर्यंत, 324 to 329. Okay, he election commission of India संवैधानिक आहे का असंवैधानिक आहे? संवैधानिक आहे, कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, बरोबर. सुप्रीम कोर्ट कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहेत, बरोबर आहे, हे आपण पाहिलं. किंवा वित्त आयोग आपण ऑलरेडी डिस्कस केलं आहे आर्टिकल 280. ओके, व पहा अगदीच 324 ते 329 यावरून MPSC राज्यसेवेला पण I think प्रश्न आलेला होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर त्याच दरम्यानच्या काळात मी एक बोम्मई खटला I think, हां बरोबर ना, 1994चा तो खटला पण डिस्कस केला होता, तो डायरेक्टली राज्यसेवेच्या परीक्षेला पण तसाच विचारण्यात आलेला होता. ओके, आपलं एमर्जन्सी प्रोव्हिजनबद्दल. ओके, तर अगदीच निश्चिंत राहू शकता तुम्ही याबद्दल तरी. तर पहा, वापस येऊयात आपण. संवैधानिक आणि असंवैधानिक संस्था दोन्ही पाहिलेल्या आहेत. आता पहा स्वायत्त संस्था. स्वायत्त संस्था म्हणजेच काय, तर अगदी त्यांना स्वतंत्र नियंत्रण देण्यात आलेल्या त्या काही संस्था आहेत, ज्यामध्ये येतं पहा पहिल्यांदा CBI, त्यानंतर ED. आता अगदीच पहा CBI जर तुम्ही पाहिलात तर कोणतीही घटना झाली की पहिल्यांदा काय म्हणतात, CBIकडून याची जांच होणं गरजेचं आहे असं म्हटलं जातं. किंवा 2 आठवड्यापूर्वी जी बीडमधील घटना झाली त्याची पण जांच CBIद्वारे व्हावी अशी मागणी महाराष्ट्रातून उठत होती, बरोबर आहे. मग CBIकडे का आपण जातो, तर अगदीच पहा ती स्वायत्त संस्था आहे. आपल्याकडे आता पोलीस आहेत, बरोबर, maharashtra police आहे, परंतु त्यांच्यावरती कोण आहे तर होम मिनिस्ट्री कमांड देते त्यांना, बरोबर. होम मिनिस्ट्री अंतर्गत पोलीस व्यवस्था महाराष्ट्र राज्याची चालते. पण तुम्ही CBIकडे जाता का तसं, तर CBIला स्वतंत्र आहे ते. सो CBIवरती कोणी वचक वगैरे तशा पद्धतीने ठेवू शकत नाही, म्हणजे राजकीय हस्तक्षेप तिथं होऊ शकत नाही असं आपला बेसिकली कन्सिडर करतो आपण. त्यानंतर EDचं पण तसंच आहे, स्वायत्त संस्था आहे पहा, ओके. पण आज घडीला जर तुम्ही पाहिलं तर त्यांच्यावरती CBIवरती कोण डिपार्टमेंट आहे, तिथे पण सेंट्रल गव्हर्नमेंटचं होम मिनिस्ट्री आहे आणि EDवरती फायनान्स मिनिस्ट्री असतं, ओके. मग अगदी यांच्याकडे स्वायत्त संस्था आहेत, या स्वायत्त संस्था आहेत, पण आज सध्याला त्याच्यामध्ये पॉलिटिकल इंटरफरन्स पण तिथं जास्त होत असलेलं बेसिकली पाहायला येतं. आता CBIबद्दलची एक केस सांगतो मी पहा, 2013ची ही घटना आहे. मेघालय हायकोर्ट यांनी काय म्हटलं पहा, CBIला डायरेक्टली अनकॉन्स्टिट्युशनलच करार देऊन टाकलेला होता. त्यामुळेच पहा लास्ट इयरला पण एक आर्टिकल आला होता Loksattaमध्ये की केस्ड पॅरेट बनत आहे, CBI ED वगैरे हे केस्ड पॅरेट आहेत, म्हणजे पिंजऱ्यातला पोपट. पिंजऱ्यातला पोपट म्हणजेच काय, तर अगदी जेव्हा बोल म्हटलं तेव्हाच बोलण्याचा प्रयत्न करतं, अगदी तशाच पद्धतीने हे पहा. आता पिंजऱ्यातला पोपट म्हटल्यानंतर तुम्हाला आता अगदीच रीड बिटवीन the lines, तुम्ही UPSC करत आहात म्हणजे तुम्ही नक्कीच रीड बिटवीन the lines केला असाल, त्यानिमित्ताने याला आपण इथेच थांबूयात. त्यानंतर EDचं पण तसंच आहे पहा. आता EDची विश्वासार्हता ठरवून देण्यासाठी पहा 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्याकडे किती 5294 खटले घेणार, 5294 इतके खटले त्यांच्याकडे गेले होते, ओके, किंवा त्यांनी त्याचा तपास केला. पण त्या खटल्यापैकी त्यांनी निकाल कितीचा दिला पहा, फक्त 40 खटल्यामध्ये गुन्हे सिद्ध करू शकले ते. मग 5294 म्हणजे 5300 खटल्यापैकी फक्त 40च खटले योग्य असतील तर मग खरंच आहे का ती विश्वासार्हता? तर याला काय पॉलिटिकल वेपनायझेशन होत आहे सध्याला, ED CBI यांचं पॉलिटिकल वेपनायझेशन होत आहे. I hope तुम्हाला हे पॉईंट समजलेले असतील. त्याच्यानंतर पहा 2013चा कालखंड तुम्ही आठवा, त्यामध्ये लोकपाल विधेयक यावं यासाठी अण्णा हजारे यांनी उपोषण केलं होतं 2012-13 दरम्यान, ओके. कदाचित तुम्ही लहान असाल पण त्यावेळेस काहीतरी झालं होतं असं तुम्ही लक्षात घ्या. मग तिथंच ना नरेंद्र मोदी यांच्यासाठी तिथं भूमी तयार झाली होती पहा लोकपाल विधेयकामुळे. पण खरंच त्या लोकपालचं आता तुम्हाला आठवत आहे का काही? ओके, आत्ता पहा आज पहिल्यांदा आपण न्यूजमध्ये, आता मी पण न्यूजपेपर अनालिसिस करतो ना, तर पहा आज पहिल्यांदा आपण लोकपालचं इथं नाव वाचलं, जे की न्यूज आहे CB प्रमुखांनी तक्रारदार यांच्याबद्दल. पण आता या पण तक्रारीमध्ये काय होईल याची शाश्वती आपल्याला नक्कीच देता येतं. आता रीड बिटवीन the lines इथं पाहायचे आहे आपल्याला. मग लोकपाल पण तशा पद्धतीने लोकपालचं पण आता सध्याला तिथं वर्चस्व आहे का, तर बिलकुल नाही आहे. त्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगू शकता की सध्याला कोण आहेत लोकपाल. ओके, न्यायमूर्ती खानविलकर आहेत, लक्षात ठेवा. तर पहा, लोकपालची पण क्रेडिबिलिटी कमी झालेली आहे का? 2012-13ला अण्णा हजारे यांनी उपोषण केल्यानंतर आपल्या देशभरामध्ये लोकपाल विधेयक आणण्यात आलं, परंतु लोकपालनी किती केसेस वगैरे त्यांनी सॉल्व्ह केले तर एक पण नाही. म्हणजे हाय प्रोफाईल केस किंवा भ्रष्टाचारासाठी आपण तो लोकपाल आणलेलं होतं ना, तर खरंच त्याचं काही झालं का? तर बिलकुल नाही. उलट पहा, लोकपाल योग्य पद्धतीने कार्य करत आहे का नाही हे सांगण्याची जबाबदारी RTIवर आलेली आहे. ओके, लोकपालवरतीच RTI वगैरे तशा पद्धतीने दाखल झालेले आहेत. मग हे एवढी क्रेडिबिलिटी वगैरे त्यांचा इश्यू झालेला आपल्याला बेसिकली पाहायला येतं. म्हणून काय म्हणू शकतो पहा, ED, CBI, Lokpal जे आहेत आता स्वायत्त संस्था आहेत या, पण यांची क्रेडिबिलिटी आता झिरो होत आहे किंवा हे केस्ड पॅरेटप्रमाणे वागत आहेत. केस्ड पॅरेट म्हणजेच काय, सरकारच्या आता सॉरी, आता I hope तुम्ही समजून गेला असाल. त्याच्यानंतर पुढे पहा, हे झालं पॉलिटिकल वेपनरी. ओके, म्हणजे सध्याला पॉलिटिकल वेपनायझेशन होत आहे यांचा वापर असं म्हणून घेतलं. आता CBI, ED किंवा लोकपाल ह्या ज्या संस्था आहेत ना त्या सामान्य व्यक्तींसाठी दिलेल्या आहेत, बरोबर. मग पहा, तुम्ही IAS अधिकारी झालात किंवा IPS अधिकारी झालात किंवा IRS अधिकारी झालात तर मग तुमच्यासाठी कोणती संस्था असेल का एक वेगळी? ओके, जसं पहा ना तुम्ही आता अगदीच आपल्याकडे बॉम्बे हायकोर्ट, सॉरी high court आहे, त्यानंतर सुप्रीम कोर्ट आहे. ओके, पण मॅटमध्ये का जातात MPSC बद्दलची प्रकरणं? विचार केलाच असाल ना. ओके, मग हे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल आहे ना, अगदी त्याच धर्तीवर पहा, CBI आहे, ED आहे, त्यानंतर लोकपाल आहे, हे सामान्य जनतेसाठी. पण तुम्ही प्रशासनात असाल तर तुमच्यावर कोणीतरी वचक ठेवावं यासाठी काही संस्था आहेत का? तर बिलकुल आहे. व इथिक्स पेपरमध्ये आपल्याला या संस्थेबद्दल अगदीच लिहिणं गरजेचं आहे. तर CVC नावाची एक संस्था आहे, 1964मध्ये ही स्थापन झालेली आहे. ओके, 1964 लक्षात घ्या, केंद्रीय दक्षता आयोग म्हणजेच काय, CVC, Central Vigilance Commission. Central Vigilance Commission UPSC करणार आहात किंवा MPSCमध्ये गेल्यानंतर तुमच्यावरती जर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप जर तुमच्यावरती झाले ना तर तुमची चौकशी CVC मार्फत केली जाते. ओके, CVCला आपल्याला जास्त घाबरणं गरजेचं आहे कारण आपण प्रशासनात जाणार आहोत. आपला ED CBIपासून तेवढं म्हणजे जास्त धोका नाही, परंतु CVCच्या जर नजरेत आलो आपण तर अगदी आपल्यावरती ॲक्शन वगैरे घेतलं जाण्याची जास्त शक्यता असते. ओके, म्हणजे अगदी भ्रष्टाचार करायचा नाही हेच मला बेसिकली उद्देश सांगायचा आहे तुम्हाला. तर पहा, जे सिव्हिल सर्वंट्स आहेत ना त्यांच्यासाठी CVC, बाकी पॉलिटिकल वेपनरी म्हणून तुम्ही अगदीच नाव लक्षात ठेवू शकता ED, CBI आणि लोकपाल. ओके, आता पॉलिटिकल वेपनरी असं म्हणता येणार नाही, सॉरी फॉर that, परंतु सध्याला होत आहे ते हेच सांगण्यासाठी मी आकडेवारी पण तुम्हाला प्रूव्ह केले आहे की 5300 पैकी फक्त 40 प्रकरणांमध्ये शिक्षा वगैरे तिथे झालेली आहे किंवा गुन्हे सिद्ध होऊ शकलेत EDबद्दलचे. I hope हा लेख तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. हां, त्याच्यानंतर आणखीन काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर EDची स्थापना, सॉरी CBIची स्थापना कधी झालेली आहे तर पहा 1946च्या दिल्ली स्पेशल पोलीस एस्टॅब्लिशमेंट ॲक्टनुसार याची स्थापना 1963मध्ये झालेली आहे व संथानम समितीच्या रिकमेंडेशननुसार CBIची त्यानंतर CVCची स्थापना झालेली आहे. हे प्लीज लक्षात ठेवा, संथानम समिती परीक्षेला येऊ शकतं, जे नीटचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण हे महत्त्वाचं आहे. पहा, संथानम समितीच्या रिकमेंडेशननुसार CVC त्यासोबतच CBIची स्थापना तिथे झालेली आहे. CBIची स्थापना 1963 दिल्ली स्पेशल ॲक्ट 1946 यानुसार झालेली आहे. ओके, हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. दिल्ली स्पेशल ॲक्ट यानुसार CBIची स्थापना आहे. त्यानंतर EDची स्थापना पहा 1956 साली झालेली आहे. ओके, पण त्याचे कायदे वगैरे बदलत गेलेले आहेत पुन्हा. ओके, EDची जी पॉवर आहे ती आता सध्याला वित्त मंत्रालयाकडे आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे फक्त. ओके, आणि डिपार्टमेंट कोणता आहे तर महसूल विभाग अंतर्गत या संस्थेला अधिकार देण्यात आलेले आहेत. I think SISCची G exam असते पहा त्या परीक्षेला हा प्रश्न आलेला होता EDबद्दलचा, 2021-22च्या दरम्यानचा तो I think प्रश्न होता. तर तशा पद्धतीने कदाचित प्रश्न येऊ शकतील सरळ सेवेला वगैरे, कारण ED सदैव चर्चेत असते, त्यामुळे प्लीज हे दोन पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर लोकपालबद्दल तर तुम्हाला माहितीच आहे आणि RTI 2005चा कायदा आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे थोडं संविधान भान होतं, I hope लक्षात आलं असेल. त्याच्यानंतर पहा श्याम बेनगल यांच्याबद्दलचा हा लेख आहे, पण आपल्यासाठी गरजेचा नाही, मी स्किप केलेला आहे. हिवाळी अधिवेशनाने विदर्भाला काय दिले, आता हा लेख तुम्ही स्वतः नक्कीच वाचून घेऊ शकता, यामध्ये म्हणजे एक्सप्लेन वगैरे करण्यासारखं काहीच नाही आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, मुंबईकरांची श्वासकोंडी. दिल्लीनंतर मुंबईतील जी हवा आहे ती 2.5 मायक्रोमीटर पेक्षा कमीचे जे धुलीकण असतात ना त्यांच्यामध्ये वाढ झालेली आपलं बेसिकली इथं सांगता येते. व UPSC प्रश्न विचारण्याचे जास्त चान्सेस आहेत पहा. ओके, तर प्लीज हा पॉईंट लक्षात ठेवा, 2.5 मायक्रोमीटर. ओके, यामुळे काय होतं पहा, आकाराचे जे कण असतात ना ते नाक, कान, घसा, स्वर यंत्रणा यांना अपाय करतात. ओके, त्यामुळे अगदी एअर पोल्युटेड जास्त असते ती. ओके, बारीक बारीक कण असतात हवेमध्ये, त्यामुळे अगदीच जर आपल्या घशावरती वगैरे तसं जर इफेक्ट झाला तर अगदीच अपाय वगैरे तिथं होण्याचे जास्त चान्सेस आहेत. ओके, त्यामुळे जे AQI index आहे ते पण तुम्हाला थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे. डन. त्याच्यानंतर पुढे चला पहा, इथे दुसरी न्यूज गरजेची नाही. हां, आता हे एक महत्त्वाची न्यूज होती. रुपयाचा 85.20 नवीन नीचांक, सलग सहाव्या सत्रात नवीन तळ गाठणारी दुर्बलता. आता हा पॉईंट मला समजावून सांगायचा आहे. याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये मी समजावून सांगितलेलं होतं, तरी देखील आज आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर पहा, आता $1 is equal to आज घडीला जर तुम्ही पाहिलात आज डॉलरचा रेट काय आहे मार्केटमध्ये, तर 85.20 रुपये एवढा हा दर आहे. मग रुपया एवढा खाली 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 जाण्याची कारणं काय आहेत, तर पहिलं कारण आहे पहा, भांडवली बाजारातून परकीय गुंतवणूकदारांनी धरलेला बाहेरचा रस्ता. होतंय काय पहा, हे थोडंसं समजून घ्या प्लीज. तर हा आपला प्यारा भारत आहे व इकडं आहे USA. सध्याला USमध्ये इलेक्शन झाले. इलेक्शन झाल्यानंतर कोण आले सत्तेमध्ये? डोनाल्ड ट्रम्प आले. ट्रम्प आल्यानंतर पहा त्यांची पॉलिसी कशी आहे. मेरा भारत महान ज्या पद्धतीने आपण म्हणतो अगदी तशाच पद्धतीने अमेरिका काय म्हणतात, मेरा अमेरिका महान. ओके, काहीही असू द्या, त्यांच्याकडे अगदीच तेवढी कॅपॅसिटी नसली किंवा म्हणजे ते दुसऱ्याच्या अगदीच पहा आपल्या भारतीय जास्त करून CEO वगैरे तिकडे गेलेले आहेत, बरोबर, तरी देखील ते काय म्हणतात की भारताने वगैरे आमच्याकडे हे पाठवू नये, म्हणजे अगदी जे आहे ते आमचं स्वतःचं आहे असं त्यांचं म्हणणं असतं बेसिकली ट्रम्प यांचं जर पाहिलात तर तुम्ही. ओके, मग अगदी तसं होऊ नये. ओके, ट्रम्प आल्यानंतर बँकेचे जे व्याजदर आहेत ना तिकडे बेसिकली वाढणार आहेत. ओके, मग अगदीच पहा कोविडनंतर संपूर्ण बँक्स जे आहेत, जसं आपल्या देशाची RBI आहे, त्यानंतर तसंच फेडरल बँक, सॉरी, USची फेडरल बँक जी आहे त्यांनी पण काय केलं, व्याजदर वाढवलेले आहेत. ओके, व्याजदर वाढवल्यामुळे होतंय काय पहा, आता अगदीच ही बँक आहे. ओके, मग तुम्ही जर लोन घ्यायचं म्हटलं तर प्रेफरन्स कोणाला देता, बेसिकली बँकेलाच देता. पण बँकेने जर लोनचे व्याजदर वाढवले तर आपला पूर्वी 100 रुपयेवरती अगदीच 2 रुपये व्याजदर द्यावं लागायचं, म्हणजे 102 रुपये आपल्याला महिन्याला देणं ठीक आहे म्हणत असतो आपण, किंवा 2च रुपये व्याज आहे त्यामुळे आपण बँकेकडून लोन वगैरे घ्यायचं. पण आता कोविडनंतर इकॉनॉमी चांगल्या पद्धतीने सुरळीत चालावी यासाठी काय केले सरकारने, या 2 रुपयेऐवजी त्यांनी रुपये केले पहा 10 रुपये तिथं व्याजदर केले. मग 10 रुपये जर म्हटलं तुम्ही, आता मी याच्यापूर्वी काय म्हटलं, पूर्वी कसं रेट होतं, 100 रुपयाला तुम्हाला 102 रुपये वापस करायचे बँकेला, आपण घेत होतो लोन. पण आता 100 रुपयेवरती 110 रुपये तुम्हाला काय वापस करायचे, मग 10 रुपये तिथं व्याजदर लागत आहे. ओके, व्याजदर 10 रुपये लागत असेल मग एक्स्ट्रा पैसे आपण का द्यायचं, या नात्याने पहा जनता काय करत आहे, लोन घेत नाही आहे. ओके, मग अगदीच त्याच पद्धतीने आता ट्रम्प आल्यानंतर पण पहा ते काय म्हणतील की मेरा अमेरिका महान, जे काही करायचं आहे ते तुम्हाला अमेरिकेमध्येच राहून करायचं आहे, दुसऱ्या देशावरती अवलंबून राहायचं नाही आहे. त्याचसोबतच पहा ज्यांच्याकडे व्हिसा नाही आहे अमेरिकेचा, म्हणजे अगदीच रेफ्युजी आहेत जे अमेरिकेमध्ये रेफ्युजी वगैरे आहेत, अगदी त्यांना व्हिसा दिलेला नाही नसताना देखील ते जर अमेरिकेमध्ये राहत असतील ना तर त्यांना पण आम्ही त्यांच्या त्यांच्या देशामध्ये वगैरे पाठवणार आहोत, वापस करणार आहोत, असे काही निर्णय त्यांनी घेणार आहेत. ट्रम्प आल्यानंतर म्हणजे तसे तडकाफडकी निर्णय होणार आहेत हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यानंतर त्यांनी काय करणार आहेत पहा, चायनासोबत थोडंसं जे वॉर आहे ते परत एकदा चालू होण्याची जास्त शक्यता आहे, त्यामुळे चायना आपला निकटवर्ती येत आहे, भारतासोबत येण्याचा प्रयत्न करत आहे, बरोबर. हे 2-3 पॉईंट काढल्यानंतर काय होणार आहे पहा, अमेरिकेमध्ये जी इकॉनॉमी आहे ना ती चेंज होण्याच्या कगारवर आहे, बरोबर. मग आज घडीला काय होतं पहा, FDI हे नावाची संकल्पना तुम्हाला माहिती असेल, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, बरोबर. मग ती त्याच धर्तीवर पहा, आता अमेरिकेची जनता आहे ना, ती अमेरिकेची जनता आपल्या देशाच्या शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवते. ओके, जसं आपण आपल्या शेअर मार्केटमध्ये वगैरे पैसे गुंतवतो ना, अगदी त्याच धर्तीवर अमेरिकेमधील पण जनता काय करते पहा, पैसे आपल्या देशामध्ये टाकते, बरोबर. मग आपल्या देशामध्ये पैसे टाकल्यानंतर अगदीच त्यांना फायदा वगैरे नक्कीच नफा वगैरे तिथं होत असतो, बरोबर आहे. आता इथून एक प्रश्न बनू शकतो की दुसऱ्या देशाचे आपल्या देशामध्ये हे करू शकतात का, शेअर मार्केटमध्ये पैसे लावू शकतात का? बिलकुल यस आहे. मग अगदी त्याच धर्तीवर पहा, अमेरिकेची जनता पण आपल्या देशामध्ये पैसे लावते, मग नफा त्यांना होतो. पण आता डोनाल्ड ट्रम्प येणार आहेत, डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर त्यांनी काय निर्णय घेणार आहेत की जे काही आहे ते फक्त आपलंच आहे, अमेरिका स्वतंत्र, सॉरी आत्मनिर्भर अमेरिका अशी त्यांची पॉलिसी येणार आहे. मग ते काय होणार आहे, अमेरिका आत्मनिर्भर म्हटल्यानंतर अगदीच इथं लोन वगैरे वाढले जाऊ शकतील. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या देशामध्ये जर पैसे लावत असाल तर तुमच्यावरती काही इथं टॅक्स वगैरे लावले जातील, असे काही निर्णय, कठोर निर्णय ते घेतील. ही कारणं, ही अशा पद्धतीची थोडी त्यांच्याकडे भीती आहे, बरोबर. अमेरिकन जी जनता आहे जी की आता सध्याला आपल्या भारतामध्ये पैसे गुंतवत आहे, त्यांना ही भीती आहे. ही भीती असल्यामुळे त्यांनी काय म्हणत आहेत की जेवढ्या लवकर, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प सत्तेत येण्याच्या पूर्वी आपण भारतामध्ये जेवढा पैसा गुंतवलेला आहे ना, तो पैसा सगळा आपण घेऊन जाऊयात अमेरिकेला व आपापला अमेरिका चांगला आहे अशा नजरेतून त्यांनी काय करत आहेत, भारतामधून सगळा पैसा घेऊन जात आहेत. भारतामधून सगळा पैसा भांडवली म्हणजे जे कॅपिटल आहे ते सगळं जर काढून घेत असतील तर आता इथं काय पहा, अचानकच भारतामध्ये डॉलरची मागणी वाढली. का डॉलरची मागणी का वाढली? तर त्यांना वापस घेऊन जायचं आहे ना त्यांचे पैसे गुंतवलेले. मग तेच कारण आहे. पहा इथं काय झाले, डॉलरची मागणी वाढलेली आहे व भारताचं करन्सी कोणता आहे, डॉलर आहे का? तर बिलकुल नाही, भारताचं करन्सी आहे रुपया. मग प्रॉब्लेमच इथं झाला, आपला रुपया आहे आणि त्यांना पाहिजे कशामध्ये, डॉलरमध्ये पैसे पाहिजेत त्यांना. ओके, डॉलर पाहिजे व आपण देत आहोत रुपया. मग आपल्याजवळ तेवढं पुरवठा आहे का बेसिकली? तर बिलकुल पुरवठा आपल्याकडे कमी आहे. पुरवठा कमी आणि मागणी जास्त असल्यानंतर काय होणार आहे, कालचं लेक्चर तुम्ही आठवू शकता. पहा इथे $1 आहे, ओके, व दोन व्यक्ती आहेत, एकाकडे आहेत 100 रुपये आणि दुसऱ्या व्यक्तीकडे आहेत 200 रुपये. मग हे जे $1 आहे ते कोण्या व्यक्तीला भेटेल? तर अगदीच पहा 200 रुपये ज्या व्यक्तीकडे असतील त्या व्यक्तीला. मग ते तसंच झालेलं आहे. आता $1 जर तुम्हाला घ्यायचं असेल तर 200 रुपये तिथे द्यावे लागतील. अगदी त्याच धर्तीवर आज घडीला आपल्याला काय 85.20 रुपये एवढे आपल्याला मोजावे लागतात $1साठी. मग या कारणाने डॉलरची मागणी वाढलेली आहे आणि रुपयाचं डॉलरची मागणी वाढली आणि डॉलरचा पुरवठा नाही आहे आपल्याकडे, या कारणाने रुपया खाली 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 कोसळत असला बेसिकली, हे एक कारणामुळे पाहायला मिळालेलं. त्याच्यानंतर देशाच्या आयात आणि निर्यात व्यापार तुटीत वाढ. ओके, म्हणजे BOP balance of payment जे आहे ना ते क्रायसिस झालेला आहे असं तुम्ही समजा. म्हणजे पहा आपण आता अगदीच अमेरिकेसोबतच उदाहरण घेऊयात. आता आपण अमेरिकेकडून काय वस्तू घेत आहोत, आयफोन विकत घेत आहोत. ओके, आपण अमेरिकेकडून आयफोन घेत आहोत. आयफोन घेतल्यानंतर पहा त्यांना आज घडीला आयफोनला किती द्यावं लागतील, $100 रुपये त्यांना द्यावे लागतील. मग मला सांगा, आपण जर अमेरिकेकडून आयफोन जर घेतला तर $100 तुमच्याकडे आहेत का? तर बिलकुल नाही आहेत ना. अगदीच पहा इथे मागणी वाढलेली आहे ऑलरेडी व $100 आपण जर आयफोन घेतला तर तिथं पण काय होणार आहे, इम्पॅक्ट होणार आहे. मग ह्याला आपल्याला बॅलन्स करण्यासाठी काय करावं लागेल पहा, तर ह्यालाच म्हणतात बॅलन्स ऑफ पेमेंट. म्हणजे अगदीच तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये पण ही कन्सेप्ट शिकता. मग तुम्हाला काय करावं लागेल, डॉलर जर तुम्हाला तुमच्याकडे पण डॉलर जर हवे असतील तर तुम्हाला पण काय करावं लागेल, अमेरिकेला काहीतरी विकावं लागेल. आता अमेरिकेला काय विकू बरं आपण, तर अगदीच पहा आपण आपले क्लोथ्स विकू, जसं जे कपडे आहेत ते विकू, म्हणजे जे जीन्स आहेत, कॉटन जीन्स वगैरे ते काही आहेत ते आपण जर अमेरिकेला विकलं $100 जर तशा पद्धतीने त्यांना विकलं ना तर आपल्याकडे पण काय होतील पहा, $100 रुपये येतील, सॉरी $100 येतील. मग ते $100 आपण देऊन आयफोन खरेदी करू शकतो. मग हे झालं आयात आणि निर्यात बरोबर करणं. पण आपल्याकडे सध्याला पहा आपण अमेरिकेला किंवा दुसऱ्या देशांना डॉलरमध्ये व्यवहार करत नाही आहे किंवा आपल्याकडे तशा पद्धतीने निर्यात करण्यासाठी वस्तू नाही आहे. मग या कारणानिमित्त आपल्याकडे डॉलरचं कमतरता निर्माण झाली. या कारणाने देखील पहा डॉलरची मागणी वाढली व रुपया तिथं सॉरी डॉलरची मागणी वाढली व आपण पुरवठा तिथं करू शकत नाही. या कारणानिमित्त पण काय डॉलर महाग होत आहे. त्याच्यानंतर खनिज तेलाच्या भडक्यासह आयातदार डॉलर मागणीत वाढ. आता पहा तुम्ही कुवेतकडून तेल घेता, बरोबर आहे. व कुवेतकडून तेल घेण्यामध्ये आपण कितवा आहोत? सहावा आहोत. ओके, सहाव्या सॉरी म्हणजे कुवेत आपला तेल पुरवठामध्ये सहाव्या क्रमांकावर येतो, बरोबर आहे. मग कुवेतला आपण पैसे कोणत्या रूपाने देतो? तर अगदीच डॉलरमध्ये देतो, बरोबर आहे. व आपल्या देशात खनिज तेलाचे वगैरे तेवढ्या पद्धतीने सॉरी तेवढ्या प्रमाणात जास्त साठे नाही आहेत. या कारणानिमित्त पहा आपला काय डॉलरमध्येच व्यवहार करावा लागतो, मग तिथं पण आपला डॉलर जास्त करून खर्च होतो. मग हे एक कारण आहे डॉलरची मागणी वाढलेली आणि डॉलरचा पुरवठा नाही, त्यामुळे पण पहा खनिज तेलासाठी पण आपले काय डॉलर जात आहेत. त्यानंतर अर्थव्यवस्थेची वाढ मंदावल्याच्या चिंतेतून नकारात्मकता. आता पहा प्रत्येक गोष्टीवर जर तुम्ही GST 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 लावलात, आता अगदीच पहा कोणतं पॉपकॉर्नवरती GST लावण्यात आला. आता पॉपकॉर्नवरती GSTचा इफेक्ट होईल का? तर बिलकुल होतो. पहा आता तुम्ही जर मूवी बघण्यासाठी PVRला जर गेलात व तिथं पूर्वी तुम्ही पॉपकॉर्न मागवत होता, पण आता तुम्ही मागवण्याची इच्छा करू शकाल का तिथे? कारण 5% ते 18% तिथं GST लागलेली आहे. व ऑलरेडी तुम्ही ज्यावेळेस मूवी तिकीट खरेदी करताना त्यावरती ऑलरेडी GST आहे. मग त्यानंतर मूवीमध्ये म्हणजे पॉपकॉर्न घेऊन जाताना पण त्यावरती GST जर लागत असेल तर नक्कीच पहा तुम्ही तिथं परावृत्त होता. यामुळून काय होते पहा, मंदी येते, मार्केटमध्ये मंदी येते. अगदी सध्याला तेच चालू आहे, बरोबर. यामुळे आता निराशा झालेली आहे, अर्थव्यवस्थेमध्ये निराशा लागलेली आहे की बा GST सगळीकडे GST जर असेल तर आपण खर्च करणार नाही, खर्च जर केला नाही तर आपली सायकल सुरळीत चालेल का? तर बिलकुल नाही, अर्थव्यवस्था तिथंच ठप्प होईल. या कारणाने पण पहा डॉलर तिथं मागणी वाढलेली व आपण डॉलरचा पुरवठा करू शकत नाही आहे. त्यानंतर अमेरिकी फेडरल रिझर्व्हच्या व्याजदर दृष्टिकोनात विपरीत बदल, मी म्हटलं ना डोनाल्ड ट्रम्प यांचं कारण ते आपण इथं पाहिलेलंच आहे. पहा अमेरिकी रोखे परताव्यातील निरंतर वाढ. ओके, त्यानंतर अमेरिकन आता आल्यानंतर पहा त्यांनी अगदीच अमेरिकेचे जे व्यक्ती आहेत ना त्यांनी स्वतःमध्ये जर गुंतवणूक केली, म्हणजे आपला अमेरिका फक्त आपल्यासाठीच आहे असं जर त्यांनी जर कन्सिडर करून म्हणजे त्यांनी कन्सिडर करून त्यांचे जे बॉन्ड्स आहेत ना त्यावरती जर व्याजदर जास्त जास्त देत असतील तर अगदीच पहा अमेरिकन जनता भारतामध्ये गुंतवणूक करणार नाही व अगदीच त्यांनी तिथल्या तिथं जर गुंतवणूक केली म्हणजे दृष्टिकोन बदलला की अगदीच पहा मागणी वाढते डॉलरची व मागणी वाढल्यानंतर आपण डॉलरचा पुरवठा करू शकत नाही. याच कारणाने सध्याला डॉलरचं मूल्य वाढत आहे व अगदीच भारताचा जे रुपया आहे तो खाली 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 कोसळत असलेला बेसिकली दिसत आहे. I hope याच्या पलीकडे आता तुम्हाला काही आवश्यकता पडणार नाही की डॉलर का वाढत आहे आणि रुपया का कोसळत आहे. ओके, हे संपूर्ण पॉईंट्स मी तुम्हाला अगदी योग्यरित्या सांगितलेले आहेत, याच्या पूर्वीच्या पण लेक्चर्समध्ये सांगितले होते व आताच्या पण. आता पहा हे राज्यसेवेसाठी वगैरे गरजेचं आहे, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी मेन्स परीक्षेला लिहिण्यासाठी गरजेचे आहे. सरळ सेवा किंवा IBPS भरतीला वगैरे ही येईल का, किंवा डॉलरचं का वाढत आहे किंवा डॉलरची प्राईस काय असेल असं येत नाहीत. कारण पहा आज कालच जर तुम्ही पाहिला तर 84 रुपये होता डॉलर, पण आज घडीला ते 85.20 झालेलं आहे. मग हे सरळ सेवा किंवा IBPS pattern वगैरे त्या परीक्षांना येत नाहीत. त्यामुळे पहा अगदीच आत्ताच एका विद्यार्थ्याला मी उत्तर दिलं की खरंच हे देऊ शकत नाही. पहा तुम्ही सरळ सेवेसाठी हे नाही आहे आपलं लेक्चर, हे बेसिकली जी संकल्पना आहे ती मेन्स परीक्षेमध्ये तुम्हाला चिरकाल लक्षात राहण्यासाठी ही कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आहे. ओके, त्यामुळे राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांसाठी हे I hope मदतपूर्ण ठरेल. मग जर खरंच मदतपूर्ण जर ठरत नसेल तर जे जेन्युअन विद्यार्थी आहेत त्यांचा आपण झूम लाईव्हवरती संडे टू संडे तशा पद्धतीने लेक्चर घेऊयात. मग तिथेच बेसिकली हे परवडेल, कारण प्रत्येक कमेंटला वगैरे उत्तर देण्याची तर तिथं झिकझिक राहणार नाही पहा मनात. ओके, कारण अगदीच आपण जेन्युअनरित्या करत असतो व त्याला जर हे वाटत असेल ना तर नो. ओके, कारण हे रेव्हेन्यूसाठी वगैरे बिलकुल नाही आहे. ओके, आता इथे थांबूयात. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.